22 नवे 198. 22 नवे 198. 260. 260. 26 नवे 224. 26 नवे 224.
नमस्कार, माझे नाव दिव्यगंधा रुपेश कुमार नागलगारे आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आम्ही घरून येता जाता पाढे म्हणत असतो. मी एका गटाची प्रमुख आहे. मी त्या गटामध्ये पाढे घेत असते. ते आम्हाला 30 पर्यंत पाढे पाठ आहेत. आम्ही उलटे सुलटे व आडवे पाढे म्हणतात. त्यापासून आम्हाला हिंस्र प्राण्यांची भीती कमी होते.